सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथे आज आपण अम्ब्रेला टॉपची कटिंग करणार आहोत. तर इथे अस्तर जे आहे ते अस्तर 3 मीटर आहे आणि जे मेन फॅब्रिक आहे ते पण 3 मीटर आहे. तर वरच्या टॉप पार्टची आपण कटिंग करून घेऊयात. तर त्यासाठी आपल्याला आपल्या चेस्टचं जे मेजरमेंट असतं त्यानुसार आपल्याला घडी टाकायची आहे. तर हे जे अस्तर आहे ना हे 40 रुपये मीटरचं आहे. तर असंच 3 मीटर आणलेलं आहे मी. तर खूप स्वस्त आणि मस्तामध्ये आपला ड्रेस तयार होतो. आणि मेन फॅब्रिक जे आहे ते 80 रुपये मीटर आहे. तर ते 3 मीटर. तर मला अस्तर लागलेलं आहे 120 रुपयाचं आणि फॅब्रिक लागलेलं आहे मेन फॅब्रिक ते आहे 240 रुपयाचं. फक्त आपला ड्रेस जो आहे तो 360 रुपयामध्ये तयार होणार आहे. शिलाईचा तर काय आपल्याला शिवता येतं, त्यामुळे शिलाईचाही खर्च वाचतो. 360 रुपयामध्ये आपला ड्रेस घरच्या घरी तयार होतो. तर इथं चेस्टचा जेवढा आपला भाग असतो त्यानुसार मी इथं रुंदी टाकलेली आहे. तर इथं चेस्ट आहे 36, 36चा चौथा भाग 9 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 प्लस आणखी अर्धा इंच लूजिंगसाठी अशा पद्धतीने घेतलेलं आहे. जसे आपण ब्लाऊज फिट लावतो तसं ड्रेस फिट लावत नाहीत, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं लूजिंगसाठी घ्यायचं असतं. तर आता इथं मी कट करून घेतलं. तर परत आपण इथे एक फोल्ड करून घेऊया. असं 4 पदरी फोल्ड करायचं आहे आपल्याला. तर आता वरच्या टॉपची आपण उंची घेऊयात. तर उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर मी इथं उंची थोडीशी जास्तच घेणार आहे. तर इथे पाहू शकता, तर उंची मी 16 इंच घेणार आहे. प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच व्यवस्थित सेट करायचं आणि उंची पण व्यवस्थित घ्यायची. 1 इंच शिलाईसाठी घ्यायचं असतं आपल्याला, 17 इंच. तर इथून मी रेष ओढते. तर काट आहे खालच्या साईडने, तो काट शिलाईमध्ये घ्यायचा नाही. तर हे अस्तर छान आहे आणि टिकाऊ पण आहे. 40 रुपये मीटर, स्वस्त आणि मस्त आहे. फॅब्रिक पण छान आहे, कलर कॉम्बिनेशन छान होतं फॅब्रिकचं, त्यामुळे खास आणलेलं आहे. या अगोदर पण एका अम्ब्रेला टॉपची कटिंग आणि शिलाई दाखवलेली आहे, तो पण व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर इथे शोल्डर घेऊया. शोल्डर 7 इंच आणि जेवढा शोल्डर घेतलेला आहे तेवढाच आपल्याला मुंढा घ्यायचा आहे, म्हणजे 7 इंच. आणि खालच्याही साईडने बरोबर 7 इंच आलं का बघायचं आणि मुंढा मार्किंग करून घेऊया. ड्रेससाठी शोल्डर थोडंसं जास्तच लागतं. कसं आहे, जेवढं अंगावरती आलेलं आहे त्याचं आपल्याला अर्धं करायचं असतं. त्यानंतर आता आपण मुंढ्याला गोलाकार देऊया. पाठीमागलच्या आणि समोरच्या मुंढ्याला आपण इथंच गोलाकार देऊन घेणार आहोत. पाठीमागलचा 1.5 इंचावरती आणि समोरचा 1 इंचावरती अशा पद्धतीने गोल राऊंड द्यायचा आहे. त्यानंतर गळा रुंदी घ्यायचं आहे. गळा रुंदी 2.5 इंच.
त्यानंतर आपल्याला गळा उंची घ्यायची आहे, समोरच्या गळ्याची उंची. तर समोरील गळा उंची 5.5 इंच शिलाई मार्जिनसह घेतलेली आहे. खालच्याही साईडने 2.5 इंच आलं का बघायचं, गळा मार्किंग करून घेऊ. तर आपल्याला समोरचा गळा जो आहे तो पान गळा करायचा आहे. हे पहा, या पद्धतीने पानाचा आकार देऊन घ्यायचा. गळ्याची उंची पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. शोल्डरचं म्हटलं तर अंगावरती मोजून घ्या किती आलंय, त्याचा अर्ध घ्यायचा आहे. त्यानंतर पाठीमागील गळ्याची उंची घेतली 4 इंच. पाठीमागलचा गळा आपण गोलच करणार आहोत, त्यामुळे गोलाकार देऊन घेतला. त्यानंतर कंबर बघूया. कंबर आहे 34, 34चा चौथा भाग 8.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अँड लूजिंग असं घेतलेलं आहे. आणि इथून आपण मार्किंग करून घेऊ आणि कट करून घेऊ असं. तर या पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. आता कट करत असताना पाठीमागलचे भाग कट करून घ्यायचे. अगोदर पाठीमागलचा मुंढा कट करून घेतला. तर आता इथं आपल्याला शोल्डर उतार द्यायचे. शोल्डर उतार मुंढ्याच्या साईडने असतो, मुंढ्याच्या साईडने अर्धा इंच कमी केलं आणि असा उतार देऊन घेतला. शोल्डर उतार ड्रेसला द्यायचाच असतो, कारण व्यवस्थित बसतात, शोल्डर जास्त असतं, त्यामुळे शोल्डर उतार देणं गरजेचं आहे. तर आता फ्रंट आणि बॅकचा पार्ट आपण बाजूबाजूला काढून घेऊया. तर इथे मी लिहिते पहा, फ्रंट आणि बॅक. बॅकचा आपण सर्व पाठीमागलचा मुंढा गळा कट करून घेतला. आता फ्रंटचा आपण कट करून घेऊया, मुंढा कट करू, गळ्याचा आकार पण कट करून घेऊया. तर हा ड्रेस मी माझ्या मुलीसाठी तयार करत आहे, तुम्हाला शेवटी दाखवेन पण घालून दाखवलेला तिनं. खूप छान असा झालेला आहे. आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहे ही डिझाईन. पुढे पाहू शकता तुम्ही ड्रेसला मी वरच्या साईडने वरच्या टॉपला छान अशी डिझाईन केलेली आहे. तर आता वरचा टॉप जो आहे, वरचा भाग, तो आपण या मेन फॅब्रिकवरती कट करून घेऊया. असं डबल फोल्ड करायचं आणि आपण कट करून घेऊया पाठीमागलचा आणि समोरचा भाग. रेडीमेड ड्रेसपेक्षा हा जो शिवलेला ड्रेस आहे ना, मी हा मटेरियल आणून वगैरे एकदम असा छान दिसतो की बस तुम्ही शेवटी पाहालच व्हिडिओमध्ये. सुरुवातीला पण मी दाखवलेलंच आहे, शेवटी पण पाहू शकता, छान दिसतो. रेडीमेडपेक्षाही खूप भारी. रेडीमेड ड्रेस हाच आणायला गेला तर आपण नाही नाही म्हणता 1000 रुपये तरी लागतील. तर इथे 360 रुपयेमध्ये आपण घरच्या घरी हा ड्रेस तयार केलेला आहे. पहा, पैशाची बचत आणि आपल्या मनावर ते आपण डिझाईन तयार करू शकतो आणि मस्त, आणि आपल्या मुलींना जसं जमेल म्हणजे जसं फिटिंग आवडतं त्यानुसार पण आपण फिटिंग करू शकतो. रेडीमेड ड्रेस आणले तर त्याला एकतर फिटिंगचा प्रॉब्लेम येतो आणि व्यवस्थित बसत पण नाहीत अंगावरती, आणि एक दोन वेळेस धुवलं त्याला की लगेच खराब होतात. तर असं आपण आपल्या मनावरती फॅब्रिक आणायचा आणि ड्रेस तयार करायचा, याला काहीही होणार नाही. बघा तुम्ही पण नक्की बघा, साडीचा सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ड्रेस तयार करू शकता. तर इथं वरच्या भागाची कटिंग तयार आहे. तर आता आपण खालचा घेर कट करून घेऊया. घेर कट करण्यासाठी अगोदर आपल्याला असं डबल फोल्ड करायचं आहे. तर इथून व्हिडिओ थोडासा स्किप झाला होता, परंतु इथं डबल फोल्ड केलेला आहे. असं कंबर घ्यायची आहे, कंबर 34 आहे प्लस शिलाई मार्जिन असं म्हणून आपल्याला घ्यायचं आहे 9.5 इंच.
कमरेला पण इथं लूजिंग लागतं, कारण कमरेपाशी जर फिट झालं तर नंतर ड्रेस येणार नाहीत, जर मुलींची म्हणजे तब्येत वगैरे सुधारली तर. त्यामुळे इथं लूजिंगसाठी पण घ्यायचं आहे आपल्याला कमरेमध्ये 1 इंच एक्स्ट्रा. असं मी मार्किंग करून घेते गोल शेपमध्ये. वरच्या कोण्यापासून आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये जो इथं राऊंड घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याला 9.5 9.5 इंचावरती पॉईंट द्यायचा आहे. आणि आता इथून 9.5 इंचापासून खालच्या साईडने आपण उंची घेऊया. आपल्याला जेवढी उंची पाहिजे या घेरची खालच्या भागाची तेवढी आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. तर इथं उंची मी 31 इंच घेणार आहे आणि जो मेन फॅब्रिकची जी उंची असते ती आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायची असते. ही 31 घ्यायची आहे तर मेन फॅब्रिकची 33 घ्यायची आहे. हे 31 आणि ते 33 अशा पद्धतीने आपल्याला उंची घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने वर कमरेपाशी आपल्याला व्यवस्थित पकडायचं आहे आणि असं राऊंड राऊंडमध्ये फिरून आपल्याला पूर्ण 31-31 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं माहेश्वरीला मदतीला बोलवलं आहे, कारण एकलीला इकडे तिकडे करणं होत नाही आणि त्यामुळे तिला मदतीला लावलं माझ्या. तर अशा पद्धतीने पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आणि नंतर कट करायचं आहे. वरी एकाने पकडायचं आणि खाली असं राऊंड राऊंडमध्ये 31-31 इंचावरती पॉईंट द्यायचा आहे. आता हा ड्रेसच त्यांच्यासाठी बनवत आहे म्हटलं, आता नंतर त्या मदत तर करू लागतीलच, आवडतं त्यांना असं माझ्यासोबत मदत करू लागायला. तर आता अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. हे पहा कसं मदत करू लागते, राऊंडमध्ये असं गोल करत आहे. छान. चला मग आता हे कट करून घेऊया. खालचा घेर पण आणि वरच्या कमरेचा पण. इथे थोडंसं साईडने कमी पडलेलं आहे, माहेश्वरीने बोट लावलं आहे तिथं. तर इथं आपण जॉईंट देणार आहोत. तर आता कट करून घेऊ, कंबर कट करून घेऊया आणि नंतर खालचा घेर पण कट करून घेऊया. जेवढा घेरदार असा अम्ब्रेला टॉप असेल तेवढं छान दिसतं आणि घेर जेवढा असेल तेवढा छान वाटतो घेर. जी आपण मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगवरून असं कट करत घ्यायचं आहे. तर इथं थोडंसं आपल्याला कमी पडतंय, तर इथं मी जोड देऊन घेणार आहे. हे पहा, असं इथं जोड देण्यासाठी लगेच कट करून घ्यायचं आणि वरच्या कमरेच्या भागापासून आपण परत मोजून कट करून घेऊया पॉईंट देऊन. हे पहा, बरोबर 31 इंच घ्यायचं आणि शिलाईसाठी आपण इथं जोड देणार आहोत ना, त्या ठिकाणी आपण पाव इंच किंवा अर्धा इंच घेऊया. या पद्धतीने आपल्याला पॉईंट द्यायचे आणि कट करून घ्यायचं आहे. असं एका साईडने जर अस्तर कमी जास्त झालं तर मेन फॅब्रिकच्या खाली अस्तर येण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थितच कट करून घ्यायचं. तर आता हे एवढं आपल्याला नंतर शिवत असताना जोड देऊन घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता घेर कसा येतोय मस्त.
तर आता आपण मेन फॅब्रिक कट करून घेऊया. हे पण आपल्याला डबल फोल्डच करायचं आहे. अस्तर पण असं डबल फोल्डच केलं होतं. खुला भाग दुसऱ्या साईडने आपल्या साईडने जॉईंट भाग ठेवायचा आणि याच्यावरती अस्तरचा भाग ठेवू आणि कट करून घेऊ. असं या पद्धतीने सुद्धा आपण कट करून घेऊ शकतो, पण तिथं कमरेचं थोडंसं समजायचं नाही तुम्हाला, त्यामुळे मी ही साधी सिंपल कटिंग दाखवत आहे. तर आता जसं आपण हे अस्तर कट केलेलं आहे तसं मेन फॅब्रिकवरती ठेवून घ्यायचे व्यवस्थित. हे पहा, या पद्धतीने चुन्या वगैरे न पडू देता कमरेपाशी वरच्या साईडने व्यवस्थित ठेवायचं आहे. हे पहा, आणि आता मेन फॅब्रिक कट करत असताना 2 इंच एक्स्ट्रा वाढवून कट करून घ्यायचं आपल्याला. काटोकाट नाही कट करायचं, एक्स्ट्रा घ्यायचं. तुम्हाला 2-3 इंच काय एक्स्ट्रा घ्यायचं मेन फॅब्रिक तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर इथे कटिंग तयार आहे. वरच्या भागाची कमरेची कटिंग करून घेऊया. तर झालं, इथं आपला खालचा पण भाग तयार आहे कट करून, असं फोल्ड करून ठेवूया. आता राहिली आहे बाही. बाही लांब करायची आहे मनगटापर्यंत, तर त्यासाठी इथे मी हा शिल्लक राहिलेला कपडा घेतला. तर आता काय करते मी इथं फोल्ड करते. तर आता इथं खाली कमी पडतं तर इथं मी जोड देणार आहे. असे 2 कपडे घ्यायचे आहेत आपल्याला पट्ट्या, आणि इथं जोड देऊन घ्यायचं आहे. तर अगोदर बाहीची उंची घेते. तर बाहीची उंची घ्यायची आहे 24 इंच. बाहीची उंची घेतली 24 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला 1 इंच घ्यायचे. फोल्ड करून शिलाई द्यायची असते ना, त्यामुळे बाही तयार होणार आहे 24 इंचाची. तर इथं असं आपण शिवत असताना पट्टा जोडून घेणार आहोत, हे पाहू शकता. आता फोल्ड करूया, 4 पदरी फोल्ड करायचंय आणि वरच्या साईडने आपण बाहीची रुंदी टाकून घेऊ. आता इथं बाहीची रुंदी जास्त लागत नाही ड्रेससाठी. जेवढा आपण शोल्डर घेतलं होतं तेवढं शोल्डर घ्यायचं आणि त्यामध्ये 1.5 किंवा 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं या पद्धतीने. तर आता इथून कट करून घेऊ आपण. आता मुंढा घेतला म्हणजे बाहीची रुंदी घेतली आपण, तर मी व्यवस्थित सेट करून परत एकदा फोल्ड करून घेतलं. आणि आता कॅप हाईट घ्यायचं 3 इंच आणि पाठीमागलच्या मुंढाला आकार देऊन घेऊया आणि लगेच समोरच्याही मुंढाला आकार देऊ. आणि खालच्या साईडने बॉटम घ्यायचा आहे आपल्याला. खालचा बॉटम घेणार आहोत आपण 4.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 आणि असं रेष ओढून घ्यायची आहे आपल्याला. या बॉटमपासून पॉईंट दिलेला तिथून वरपर्यंत रेष ओढून घ्यायची आणि आता कट करून घेऊया. रेषवाडा किंवा डायरेक्ट जमत असेल तर असं कट करून घेतलं तरी चालतं.
तर आता इथून पाठीमागलचा भाग कट केला, आता आपण बाहीचा समोरचा भाग पण कट करून घेऊया. तर इथं अस्तर नाही लावणार बाहीसाठी, ही अशीच बाही कटिंग करायची होती आपल्याला. तर झालं इथं आपलं कट करून तयार सर्वच भाग. तर आता आपण शिवून घेऊया हा टॉप. चला मग, तर आता सुरुवातीला आपण पाठीमागलचा आणि समोरचा भाग तयार करून घेणार आहोत, वरचा पार्ट. तर आता आपण घेऊया समोरचा भाग. तर मेन फॅब्रिक जे आहे ते खालच्या साईडने टाकायचं आणि त्याच्यावरती आपल्याला हा अस्तरचा भाग ठेवायचा. मेन फॅब्रिकची वरच्या साईडने सरळ बाजू आणि खालच्या साईडने उलटी बाजू. आता आपण गळ्याला शिलाई देऊन घेऊया पाव इंचावरती. या पद्धतीने आपल्याला गळ्याला पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायचं आहे. शिलाई देत असताना काळजीपूर्वक शिलाई देऊन घ्या. आता एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊ आणि गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घेऊया आणि पलटी करूया. हे पहा, या पद्धतीने अस्तरचा भाग खालच्या साईडने टाकायचा आणि वरच्या साईडने मेन फॅब्रिक येतं सरळ साईडने. आता आपण शिलाई देऊन घेऊया गळ्याच्या साईडने. गळ्याला शिलाई देऊन घेतली की पूर्ण साईडने शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा भाग कट करून टाकायचा मेन फॅब्रिकचा. तर आता इथं आपण डाच देऊन घेऊया. डाच द्यायचा, जरूर द्या डाच. डाच दिल्यामुळे टॉप जो आहे तो एकदम व्यवस्थित बसतो अंगावरती, समोरून आणि पाठीमागून पण डाच द्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने डाचाची उंची 4 इंच आणि रुंदी जी आहे डाचाची ती आपण पाव इंच घेतली. ब्लाऊजला आपण अर्धा इंच घेतो, पण इथं पाव इंच शिलाई घ्यायची आहे फक्त. तर आता समोरचा भाग तयार करूया. मेन फॅब्रिक खालच्या साईडने ठेवायचं, त्याच्यावरती अस्तर ठेवूया आणि आता आपण गळ्याला शिलाई देऊन घेऊया. तर गळ्याला कॅनव्हास वगैरे नाही लावणार, कारण वरच्या साईडने डिझाईन करायची आहे, त्यामुळे गळ्याला शिलाई देऊन घेते. आता गळ्याच्या आतमधलं मेन फॅब्रिक कट करून थोड्या थोड्या अंतरावरती कट द्यायचे आणि असं पलटी करून घ्यायचं. कट दिल्याशिवाय पलटी करायचं नाही, कट दिलं की पलटी व्यवस्थित होतं आणि फिनिशिंग पण छान येते. वरच्या साईडने शिलाई देऊन घेऊया गळ्याला.
साईडने शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊया आणि डाचाला लगेच इथं शिलाई देऊन घ्यायची. 1.25 इंच डाचाची रुंदी घ्यायची आणि उंची 4 इंच घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्याला डास देऊन घ्यायचे दोन्ही साईडने, पाठीमागच्याही भागाला दिले आणि समोरच्याही भागाला. पहा तुम्ही नक्की देऊन पहा, छान बसतो टॉप अंगावरती. या ठिकाणी डास देऊन झाले तर इथं माझ्याकडे नेट फॅब्रिक आहे, हे पहा. तर नेट फॅब्रिक आपल्याला इथे नेट फॅब्रिकने आपल्याला समोरच्या साईडने डिझाईन करायची आहे. उंचीला जेवढा आपला टॉप आहे ना वरच्या साईडचा तेवढंच उंचीला घ्यायचं किंवा त्यापेक्षा जास्त उंची जरी घेतली तरी चालतं. फोल्ड करायचं आहे असं डबल, म्हणजे थोडंसं फोल्ड करायचं आहे आणि असं आपल्याला प्लेट्स द्यायचे आहेत. हे पाहू शकता अशा पद्धतीने थोड्याशा मोठ्या मोठ्या प्लेट द्यायच्या, जास्त लहान पण नाही. अशा पद्धतीने एकसारख्या प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. वर शोल्डरवरती ठेवायचं आणि खाली कमरेच्या भागापर्यंत अशा प्लेट्स व्यवस्थित करत आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर ही जी डिझाईन बनवत आहे ना, हे डिझाईन आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहे आणि खूप चालत आहे आणि छान पण दिसते. या पद्धतीने नेट फॅब्रिक लावलं की वरच्या साईडने जसं आपल्या टॉपचा कलर आहे तसंच नेट फॅब्रिक किंवा तुम्हाला थोडंसं विदाऊटमध्ये आणायचं असेल तर विदाऊट पण नेट फॅब्रिक आणू शकता. तर अशा पद्धतीने एका साईडने लावलं तर आता आपण दुसऱ्या साईडने पण शिलाई देऊन घेऊया. असं बरोबर प्लेट्स घ्यायचे आहेत आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर हे नेट फॅब्रिक व्यवस्थित म्हणजे थोडंसं निष्ठत होतं खालच्या साईडने, म्हणून मी काय केलं इथे याच्यावरती सेट करण्यासाठी प्रेस फिरवून घेतली, म्हणजे इस्त्री फिरवून घ्यायचे, म्हणजे या प्लेट्स व्यवस्थित बसतात. तुम्हालाही या पद्धतीनेच प्लेट्सला प्रेस करू करू सेट करून घ्यायचं आहे. प्रेस नाही केले तर खालच्या साईडने पण आपल्याला शिलाई व्यवस्थित देता येणार नाही, त्यामुळे प्रेस करून घ्या, अवश्य घ्या. आता व्यवस्थित सेट करू करू शिलाई देऊन घेऊया आपण. हे पहा प्लेट्स सेट झाल्या, तर आता आपण शिलाई देऊन घेऊया. तर एक्स्ट्रा नेट फॅब्रिक मी कट करून घेते आणि व्यवस्थित शिलाई देऊन घेते. हे खालच्या साईडने जर जास्त जात असेल तर आपल्याला शिलाई व्यवस्थित देता येत नाही आणि ज्या प्लेट्स तयार केलेल्या आहेत त्या आपण असं खाली ओढतो ते जास्त ओझ्यामुळं, म्हणून कट करून घ्यायचं आणि नंतर शिलाई देऊन घ्यायची. पूर्ण वरचा भाग कव्हर करायचा नेट फॅब्रिकने आणि प्लेट्स सेंटरवरती येणार. थोडंसं हाताने फिरवूनच प्लेट्सला आपण शिलाई देऊन घेऊया. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही साईडने प्लेट्स तयार करायचे आहेत क्रॉसमध्ये. हे पहा असं एकदम भारी लुक आला होता या टॉपला. तर याच पद्धतीने आपण प्रेस करू करू सेट करणार आहोत व्यवस्थित. क्रॉसमध्ये घ्यायचे, गुणिल्याचं चिन्ह कसं असतं त्यानुसार. जर तुमच्याकडे पिना असतील तर पिना लावू लावू पण तुम्ही असं सेट करू शकता.
जेवढ्या शोल्डरवरती प्लेट्स बसतील तेवढ्या बसवायच्या आणि शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देऊन झालं की प्रेस फिरवून सेट करून घ्यायच्या या प्लेट्स आणि नंतर खालच्या साईडने शिलाई देऊन घ्यायची. तर हे पहा, सेट केलं. आता आपण शिलाई देऊन घेऊया सावकाश आणि एक्स्ट्राचं नेट फॅब्रिक आपण नंतर कट करून घेणार आहोत एकदा शिलाई देऊन. कशी वाटली डिझाईन समोरची पाहू शकता, छान अशी दिसत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते ही डिझाईन नेटच्या कपड्याचीच करा, छान दिसते. आता पूर्ण साईडने आपण शिलाई देऊन घेऊया आणि बाकीचं एक्स्ट्राचं कट करून टाकू. तर इथे आपला समोरचाही भाग तयार आहे, पाहू शकता कशा प्लेट्स सेट झालेल्या आहेत प्रेस केल्यामुळे. आणि इथे तुम्ही शो बटन वगैरे लावून घेऊ शकता समोर असे सेंटरवरती. तर आता पाठीमागचा आणि समोरचा भाग आपण जोडून घेऊया. गळ्याच्या साईडनी बरोबर ठेवायचं आणि अर्धा इंचावरती शिलाई देऊन घ्यायची. दुसरंही शोल्डर जोडून घेऊया लगेच आणि लगेच आपण बाही पण इथं लावून घेणार आहोत बाही तयार करून. शोल्डर जोडल्यानंतर दोन्ही साईडनी बरोबर आहेत का नाही ते चेक करायचं. शोल्डर थोडंफार जास्त असेल तर ते पण कट करायचं आणि थोडंफार उंचीला कमी जास्त असेल तर ते पण कट करून घ्यायचं आपल्याला असं. चला मग आता आपण बाही तयार करून घेऊया. इथे मी बाहीला जोड देऊन घेतलेला आहे. तर अगोदर आपण बाही जोडून घेऊया, नंतर बॉटमला शिलाई देऊन घेऊया. हा पहा, असा जोड देऊन घेतला तर तो जोड दिसणार नाही, खालच्या साईडने जातो बाहीच्या. शोल्डरवरती बरोबर बाहीचं सेंटर ठेवायचं आणि अशी समोरच्या साईडने बाही घेऊन आपण शिलाई देऊन घेऊया. 0.25 इंचावर शिलाई द्यायची.
बाहीला डबल शिलाई देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने बाही जोडली. दुसऱ्या साईडची मी बाही जोडून घेते याच पद्धतीने. तर दुसऱ्या साईडची बाही जोडली. आता उलटा साईडने बाही करून आपण फोल्ड करून शिलाई देऊन घेऊया. डबल फोल्ड करायचे आणि शिलाई देऊन घ्यायचे या पद्धतीने. आणि आपल्याला आता ही त्रिकोणाची लेस लावायची आहे, सरळ साईडनेच लावायची आहे लेस, वरच्या साईडने कडेने ठेवायचं आणि शिलाई देऊन घ्यायची. हे पहा या पद्धतीने लेस लावून झालं की आता आपल्याला थोडंसं मेन फॅब्रिकचा कपडा लेसवरती ठेवायचा, लेसच्या अर्ध्यापर्यंत. फक्त इथं आपल्याला त्रिकोण दिसले पाहिजेत खालच्या साईडनी. अशा पद्धतीने मेन फॅब्रिक ठेवायचं आणि एक शिलाई देऊन घ्यायचं, जेणेकरून ही लेस टोचणार वगैरे नाही हाताला, फक्त त्रिकोण दिसू द्यायचे असे. हे पहा या पद्धतीने फक्त त्रिकोण आलेले आहेत, छान दिसतं असं. दुसऱ्याही साईडने याच पद्धतीने मी बाही लावून घेतलेली आहे आणि तिला पण लेस लावली. तर आता फिटिंग करून घेऊया वरच्या साईडची. तर इथे मी थोडंसं लूजच ठेवणार आहे, नंतर अंगामध्ये घालून ट्राय करून म्हणजे मुलीच्या सेट करून घेईल नंतर. तर साईडने मी 1 इंच मार्जिन सोडून अशी फिटिंग करून घेत आहे. थोडंसं लूज फिट झालं तर आपल्याला ते नंतर व्यवस्थित करता येतं. तर आता तुम्हाला जर फिटिंग करत असताना तुम्ही काय करा, जेवढा आपण मार्जिन एक्स्ट्रा घेतलेला आहे तेवढ्यावरती पॉईंट द्या आणि फिटिंग करून घ्या. म्हणजे 1.5 इंच घेतला असेल 1.5 इंचावरती, बाहेरून 1.5 इंचावरती पॉईंट द्या आणि फिटिंग करून घ्या. तर मी तर बाहेरून 1 इंच शिल्लक म्हणजे बाहेरून 1 इंच सोडूनच फिटिंग करून घेतली. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने फिटिंग करून घेतली. तर वरचा टॉप जो आहे तो तयार झालेला आहे, बाह्या वगैरे सर्व लावून. तर आता आपण खालच्या साईडचा भाग तयार करून घेऊया. छान लुक आलेला आहे. हे नेट फॅब्रिक लावले ना आपण, त्यामुळे एकदम भारी दिसते डिझाईन. रेडीमेड ड्रेसपेक्षा सुद्धा भारी. आपण आपल्या आवडीनुसार इथं डिझाईन तयार करून घेऊ शकतो घरी करत असल्यानंतर. तर आता आपण खालचा घेर घेतलेला आहे, तर अगोदर आपण इथं जोड देऊन घेऊया. जे आपण एक्स्ट्रा मार्जिन कट म्हणजे एक्स्ट्रा कपडा कट करून घेतला होता ना, ते अगोदर आपण जोड देऊन घेऊया, कमी पडलेला आहे तिथं.
या पद्धतीने मी जोड देऊन घेतला, दुसऱ्या साईडने जोड देऊन घेते. तर आता अस्तर खालच्या साईडने टाकायचं आहे आणि मेन फॅब्रिक जे आहे ते आपल्याला वरच्या साईडने ठेवायचं आहे. वरच्या साईडने मेन फॅब्रिकची सरळ बाजू आणि खालच्या साईडने उलटी बाजू, बरोबर एकमेकांची कंबर जी आहे ती बरोबर ठेवूया, वरच्या साईडचा भाग आणि हे दोघांना जोडून घेऊया आपण, एक शिलाई देऊन घेऊया. इथून ओढायचं नाही शिलाई देत असताना, सावकाश शिलाई देऊन घ्यायचं. तर हे पहा मी जोडून घेतलं. तर आता आपण उलट्या साईडने असं फोल्ड करूया. आता हे जे दोन भाग आहेत ना खालच्या साईडने, हे सेपरेट सेपरेट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. अगोदर आपण मेन फॅब्रिक जोडून घेऊया, नंतर अस्तरचा भाग वेगळा जोडून घेऊया सेपरेट. तर असं जर जोडलं ना व्यवस्थित शिलाई पण देता येतात आणि म्हणजे आपल्याला अस्तर ओढल्यासारखंही वाटत नाही आणि छान पण वाटतं, जे दोन्ही सेपरेट भाग दिसतात आणि म्हणजे खालच्या साईडने घेर पण मस्त दिसतो असं वेगवेगळं जोडल्यानंतर. तर इथं दोन्ही भाग आपण जॉईंट करून घेतले. तर आता खालचा जो घेरा आहे तो वरच्या साईडने उलटा आहे आणि आतमधून सरळ आहे आणि वरचा जो भाग आहे तो वरच्या सरळच ठेवायचा असा. तर अगोदर मी कंबर चेक करून घेते, वरच्या साईडने बरोबर आहे नाही आहे, थोडंफार कमी जास्त असेल तर एखादी शिलाई देऊन असं सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे खालचा जो भाग आहे त्याच्याबरोबर आपला वरचाही भाग आला पाहिजे आणि वरचा जेवढा आहे तेवढा खालचा पण आला पाहिजे, दोन्ही पण असे बरोबर. तर आता समोर वरचा जो भाग आहे तो सरळच आहे आणि हा आतमधून सरळ आहे. तर समोरचा भाग असा व्यवस्थित घालून आतमध्ये टाकायचा आणि बरोबर कडेनी एकमेकांना बरोबर पकडायचं, सेंटर बरोबर सेंटरवरती येऊ द्यायचं आणि असं व्यवस्थित पकडून आपल्याला इथून अर्धा इंचावरती शिलाई देऊन घ्यायचंय. आता इथं शिलाई देत असताना सरळ सरळ शिलाई आली पाहिजे, वाकडी तिकडी शिलाई नको. वाकडी जर शिलाई बसली इथं तर फिनिशिंग बिघडून जाते, त्यामुळे शिलाई व्यवस्थित देऊन घ्या एकसारखी अर्धा इंचावरती. आणि डबल शिलाई देऊन घ्यायची असते आपल्याला इथं, सिंगल शिलाई चालणार नाही.
तर मी डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता आपण सरळ करूया आणि पाहू शकता कसं छान दिसतोय. आणि इथं खालच्या साईडने आता आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचे. अस्तरला अगोदर आपण शिलाई देऊन घेऊया. डबल फोल्ड करायचे, अगोदर पाव इंच फोल्ड करायचं, परत पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची खालच्या साईडने. उलट्या बाजूनेच फोल्ड करायचंय. या पद्धतीने फोल्ड करत आपल्याला पूर्ण राऊंडला शिलाई देऊन घ्यायचंय. तुम्ही शिलाई देऊन घ्या किंवा पिको करून घेतला तरी चालेल. अशाच पद्धतीने पूर्ण राऊंडला मी शिलाई देऊन घेणार आहे. तर या अस्तरला शिलाई देऊन घेऊन मी नंतर मेन फॅब्रिकला सुद्धा लेस लावली होती. जशी बाहीला लेस लावलेली आहे ना, तशीच मी खालच्या साईडने मेन फॅब्रिकला लेस लावून घेतली. तर तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. तर फायनली आपला टॉप तयार आहे. तर फायनल लुक पाहू शकता, खूप सुंदर असा आलेला आहे. या ड्रेसचा मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.